चला आज बनवते मी मस्त डाळ ब बट्टी. आणि सुरुवातीला आपल्याला डाळ करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी घेतलेल्या आहे तीन प्रकारच्या डाळी. डाळी घेतलेल्या आहे मी, मसूरची डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ घेतलेली आहे आणि काळी उडदाची डाळ घेतलेली आहे. तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. आपण हरभऱ्याची पण टाकू शकतो, मुगाची पण टाकू शकतो. खूप छान डाळ तयार होते बट्टीची. आणि डाळ धुवून घ्यायची चांगली. आणि त्याच्यामध्ये मी ता कांदा, टोमॅटो, हळद, मीठ आणि आलं लसूण टाकलेलं आहे. आणि पाणी टाकून आपल्याला कुकरमध्ये ती शिजवून घ्यायची आहे. आता गॅसवर कुकर ठेवते मी. आणि इकडे बट्टीसाठी बघा मी आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे, बेसन घेतलेलं आहे, ओवा, जिरं, काळ तीळ घेतलेले आणि धने ते कुटलेले थोडेसे, त्याच्याने पण छान लागते बट्टी आपली. ओवा हातावर आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे वास छान येतो आणि बट्टी पण छान लागते. आणि थोडा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. हळद टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये. आणि तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आपल्याला थोडं. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, बेसन, रवा, गव्हाचं पीठ आणि आपण टाकलेले त्याच्यामध्ये थोडे मसाले. आणि आता बघा तेल गरम झालेलं आहे, थोडं दोन तीन चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि सगळं परत मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आपल्या सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. आणि सगळं झालेलं आहे बघा पूर्ण आपलं. आणि अशी मूठ बघा पिठाची झाली पाहिजे तयार. आणि आपल्याला आता पाणी टाकायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं घट्टसरच मळायचं आपल्याला. अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे पीठ बघा.
आणि आपल्याला आता दहा मिनटासाठी ते झाकून ठेवायचं आहे. इकडे बघा डाळ पण शिजलेली आहे आपली. आणि आता आपल्याला डाळीला फोडणी द्यायची आहे. कढई ठेवलेली आहे आणि तेल पण टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये राई जिरं टाकलेलं आहे, थोडा हिंग टाकलेला आहे, कढीपत्ता, लाल अख्खी लाल मिरची टाकलेली आहे. आणि डाळ टाकायची आपल्याला आता. खूप छान डाळ लागते बट्टीची. आणि आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत त्याच्यात. लाल तिखट टाकलेलं आहे, हळद आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाला डाळ. आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. पाणी टाकायचं आपल्याला, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि छान उकळी येऊ द्यायची डाळीला. मस्त उकळी आलेली बघा डाळीला. आपली बट्टीची डाळ तयार झालेली आहे खाण्यासाठी. आणि इकडे आपल्याला आता बट्टी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी बघा पाणी ठेवलेलं आहे मी गॅसवर. आणि आता बट्टीचं बट्ट्या तयार करायच्या आपल्याला, हाताने गोल गोल तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे बघा बट्टी तयार करून घ्यायची आपल्याला. आता सगळ्या बट्टी तयार झालेली आहे आपली बघा एका ताटामध्ये. आणि पाणी पण थोडंसं गरम झालेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे सगळ्या बट्ट्या. आणि दहा पंधरा मिनटासाठी त्या शिजवून घ्यायच्या आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि छान उकळी आलेली बघा, चांगल्या शिजलेल्या आहे. दहा पंधरा मिनटं झालेले आणि बट्टी आपली शिजून तयार आहे. आणि एका ताटात आता काढून घ्यायची आहे. आणि तळण्यासाठी बघा मी कढईमध्ये तेल ठेव ठेवलेले गरम होण्यासाठी. आणि इकडे बट्ट्या पण आपल्या गार झालेल्या आहे आणि त्या कापून घ्यायच्या आपल्याला. दोन त्याच्याच ठेवलेल्या आहे मी आणि सगळ्या कापून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे झाल्या मस्त बट्टी आपली तयार. आणि मस्त आता आपल्याला खरपूस भाज तळून घ्यायचे आहे छानपैकी. अशा सर्व कापून झालेल्या बघा बट्ट्या आपल्या. आणि आता बघा कढईमध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहे सगळ्या बट्टी.
खूप छान लागतात तळून घेतल्यानंतर, एकदम खरपूस लागतात आणि खायला पण खूप छान लागते टेस्ट. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे बघा. आता एका झाऱ्यामध्ये काढून घेते मी. मस्त कलर आलेला आहे आणि आता सगळ्या तळून घ्यायच्या आहे बट्ट्या आपल्याला. आता सगळे बट्ट्या आपल्या तळून झालेले आहे बघा मस्त. आता एका ताटामध्ये बघा मी मस्त बट्ट्या ठेवलेल्या आहे आणि तेलामध्ये बघा आता मस्त तूप घेतलेलं आहे मस्त वाटीमध्ये. अशा प्रकारे पण आपण खाऊ शकतो. मस्त पूर्ण बुडून घ्यायची आपल्याला बट्टी, खूप छान लागते आणि डाळीबरोबर खूप छान लागते. खूप छान तयार झालेली आहे आपलं डाळ बट्टी आणि तूप पण ठेवलेलं आहे त्याच्या.